प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि एकोणतीस ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपण पाहत आहोत की संत योहान बाप्तिस्ता ह्याच्या मृत्यूचा हा सण आहे. आता प्रिय मित्रांनो, ह्याच्या मृत्यूला जबाबदार हा हेरोद आहे आणि हेरोदाने त्याची बायको फिलिप हेरोदिया हिच्याबरोबर लग्न केलं होतं आणि ते त्याला मान्य नव्हतं, कारण धर्मानुसार, नीतीनुसार आणि एखाद्या राजाने अशा प्रकारे वागणूक करावी हे समाजाला देखील योग्य नव्हतं. आणि म्हणून त्याने आवाज केला आणि हेरोदला सांगितलं, तू हे करू शकत नाही. आणि त्यावेळेला त्याला जबाबदार ठरवण्यात आलं. प्रिय मित्रांनो, तो भडकला होता, त्याने राजाच्या विरुद्ध बोलल्याबद्दल त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. परंतु ज्या वेळेला ह्या हेरोदाचा वाढदिवस होता आणि त्याचे अनेक पाहुणे एकत्र जमले होते, त्यावेळेला त्या हेरोदियाच्या मुलीने त्या ठिकाणी एक नृत्य केलं आणि त्याद्वारे सगळ्या पाहुण्यांना खुश केलं. हे पाहून हेरोदने तिला सांगितलं की तुला जो वर हवा आहे तो माग, मी तुला द्यायला तयार आहे. अर्ध राज्य जरी मागितलं तरी चालेल. मग ती गेली आणि तिच्या आईला विचारलं आणि आईने तिला सांगितलं की तू जा आणि सांग की मला योहान बाप्तिस्ताचा डोका डोकं पाहिजे. आणि त्यावेळेला हेरोद राजा हा आपल्या ज्या जे पाहुणे होते त्याला दुखू शकला नाही आणि म्हणून त्याने जाऊन त्या माणसाला सांगितलं आणि हेरो योहान बाप्तिस्माचं डोकं कापून आणायला सांगितलं एका तबक्यावरती आणि ते तबक त्याने आणून दिलं. तेव्हा त्याने ते त्या बाईच्या हाती पोचवलं. माझ्या प्रिय मित्रांनो, महत्वाची गोष्ट ह्या ठिकाणी अशी की ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये येतो तेव्हा त्याला हे मान्य होईल का हे त्याला ठाऊक होते. आणि प्रिय बंधू भगिनींनो, अशा ह्या घटना घडल्या तरी सुद्धा महत्वाचं काय आहे की हेरोदियाने स्वतः पाप केलं आणि ते पाप लपवण्यासाठी आणखीन दुसरं पाप केलं. त्यानंतर तिच्या पोरीला पापात पाडलं आणि तिच्या नवऱ्यालाही पापात पाडलं. म्हणजेच एका पापाला किती लोक जबाबदार असतात आणि त्याचे परिणाम किती भयंकर होऊ शकतात हे आपल्याला ठाऊक असेलच. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ख्रिस्त सभा हा सण साजरा करते अशासाठी की ह्या ख्रिस्त सभेमध्ये जे लोक खरोखर शास्त्री परुशी किंवा ज्याला आपण म्हणतो धर्माचे अधिकारी, त्यांनी अशा प्रकारे वागावे ही अपेक्षा आहे. आणि म्हणून त्यांचं जीवन हे इतरांना आदर्श बनावं ह्या हेतूनेच आपण हा सण साजरा करतो. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपण पाहूया की आजच्या वाचनात देखील प्रभू येशू ख्रिस्त शास्त्री परुषावरती हल्ला करतो आणि त्यांना सांगतो आहे की तुम्ही तुम्हाला परमेश्वराने नाकारलेला आहे, कारण तुम्ही अपेक्षेप्रमाणे वागत नाही, धर्माचं आणि नीतीचं पालन करत नाही, तुम्ही स्वतः स्वर्गात जात नाही, इतरांनाही जाऊ देत नाही आणि धर्माचं सगळं वाटोळं करून टाकलेलं आहे. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या ह्या सणाला आपण महत्त्व देतो अशासाठी की परमेश्वर आपल्या प्रत्येकाला सांगतो आहे की तुम्ही अशा प्रकारे वागा की ज्याद्वारे तुम्ही नीतीचं आणि धर्माचं रक्षण करू शकाल आणि इतरांना प्रेरणा देऊ शकाल. त्यासाठी आपण आज प्रभूकडे विशेष प्रार्थना करूया.